हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ मी खरं तर तुमच्यासोबत खूप उशिरा शेअर करते आहे. हा व्हिडिओ चंपाषष्ठीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. शेअर करायला खूप उशीर झाला मला माहिती आहे, पण एडिटिंगसाठी वेळच मिळाला नव्हता. पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणं गरजेचं होतं, कारण आपला जो मागचा तळी भरण्याचा व्हिडिओ होता तो बऱ्याच जणांनी बघितलेला आहे. तर त्यालाच अनुसरून आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते, कारण बरेच जण व्हिडिओ बघतायत पण अजून लाईक करत नाही आहे, सबस्क्राईब करत नाही आहे आणि मला कमेंट करून सांगत नाही आहेत. तर मैत्रिणींना आवर्जून लाईक करून कमेंट करून मला सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग तळी भरण्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
सगळे देवांवर भंडारा टाक.
पाच जण आहे.
हा बरं, अजून पाहिजे का काही सांगा. निवड दे ना.
तुझ्या हो, पाणी देऊ.
ठेव. पाणी.
खंडेराय कुठे?
खंडेराय नाही, आमच्या देवारात नाही ठेवते.
नाही,
आहे ना खंडेराव तिकडे.
तिकडे आहे पण
खंडेराय इथेच नाही.
हा नाही नाही,
तिकडे आहे खंडेराव.
खंडेरा.
इथं नाही, ते मोठे मेन देवा देवार
लावा हात लावा.
हात लावा.
थांब थांब, तू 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 थांब, तू थांब थांब, नंतर लाव परत.
पाच जण, पाच जण. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन भैरवाचा चांदोबाचा.
बोल
बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन भैराचा चांदोबाचा. आडवा नगरा सोन्याच्या जेजुरी मोत्याचा तुरा.
देव गेले जेजुरा.
जेजुरी लक्षात राहील.
हा अच्छा
बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन मावऱ्याचा भैरवाचा चांदोबाचा. आडवा नगरा सोन्याच्या जेजुरी मोत्याचा हिरा बेंबी हिरा पाय तोडा. बोल सदानंदाचा येळकोट.
शिवम हात लाव.
काय देणार राहिलं नाही आता.
तुला टोपी
लय तुमची टोपी ठेवा खाली.
हा बघा याच्यातला आहे बघ.
वाटीत
हा.
ते नाही जमत, तुम्हीच म्हणा लागेल ती.
हम्म.
हा.
हा.
शिवम दोन्ही हात लाव.
चांदोबा
सदानंदाचा येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
ठेवा.
वाटीत
शिवम शिवम थांब.
नाही थांब, शिवम नाही, शिवम काढ.
शिवम काय जिकडं आहे तिकडं बा- बारीक फेका.
पाच तुकडे कर जेजुरीकडं, संडासपुरीकडं.
आणि जिकडे जिकडे तिकडे फेका आणि पाच पाच जणाला द्या.
हम्म. इकडून जाय ना.
इकडून जावं लागेल बाहेर
इथून खिडकी उघडून टाकले तरी चालते.
झालं.
बोल निवादानी.
ते तिथं देवात नेऊन द्यावं लागतं.
आता इकडं खंडेरायाला कुत्रा नसून इकडं काय
आहे खाली आहे कुत्रा आहे का
खाली कुत्र्याला द्या मग खंडेरायाला.
खाली आहेत ना,
खाली खाली ना?
हा,
हम्म. पाणी
पाणी पिला.
खाली
हम्म.
प्रसाद खाऊन टाका.
दे खोबरं दे ना.
घ्या ना तुम्ही. घेतलं का प्रसाद?
घेत नाही काय दिलं प्रसाद.
वीरेनला पण द्या.
बिर्याणीला बिर्याणी.
हम्म. चहा ठेवून दे.
नाही चहा आता जेवण झालं.
नाही नाही चहा अहो, तुम्ही का आता जा पहिली वेळेस जाता.
नाही जेवण झालं त्याला मग जायला टाइम बरं मी निघतो घेऊन नंतर चहा.
आपले.
लक्ष द्या, ज्यांच्या हातावर एफ लिहिले त्या सगळ्या वरती आल्यात आणि सगळ्या उपस्थित वहिनी आहेत. सगळ्यांची कुपन्स आमच्याकडे आहेत. प्रभाग क्रमांक सोळा साठी हा कार्यक्रम आहे. ज्या वहिनी भाग्यवान ठरणार आहेत त्यांना मिळणार आहे लकी ड्रॉच्या माध्यमातून गाडी. सांगितल्याप्रमाणे खेळमध्ये कधीही बदलू शकतो, कुणीही ऑब्जेक्शन घेणार नाही. खेळ मध्ये कधीही चेंज होऊ शकतो, कुणीही ऑब्जेक्शन घेणार नाही. ओके. आणि खाली बसलेल्या इथे वहिनी आहेत, तुम्हाला अजून संधी आहे तुम्हाला फायनलकडे वळण्याची. ओके, तुम्हाला मी पाठवणार आहे फायनलच्या राऊंडमध्ये. यांच्या कॉम्पिटिशनसाठी तुम्ही पण या ठिकाणी सज्ज राहू शकता. ओके, आले लक्षात? आता इथे ज्या फायनल आल्या, ज्या वहिनी पुढे पुढच्या राऊंडकडे जाणार आहेत, तुमच्यासाठी खाली बसलेल्या वहिनींना सुद्धा संधी आहे बरं का. त्याच्यामुळे तुमच्यातीलच कॉम्पिटिटर मानाची दहा बक्षिसं जिंकणार नाहीये. ओके, लक्ष द्या काय करणार आहोत. सोपा खेळ खेळायचा. सगळ्या बहिणींच्या हातात फुगा आहे. आई साहेब तुम्ही फक्त जागेवर बसा ना, विनंती राहील. तुम्ही आता खेळ खेळणार नाही, विनंती राहील. सगळ्या बहिणींच्या हातात फुगा आहे, उंच धरा. सगळ्या बहिणी उजव्या हातामध्ये फुगा उंच धरा. उजव्या हातामध्ये उंच फुगा धरायचा आहे. उजव्या हातामध्ये फुगा उंच धरायचा आहे. सगळ्या खुर्च्या रिकाम्या करा इथल्या स्टेजवरच्या. लक्ष द्या वहिनी, आता काय करायचंय, तुमच्या प्रत्येकीच्या हातामध्ये फुगा आहे. कोणत्याही वहिनी फुग्याला पदराच्या आड लपवणार नाही. ज्या वहिनींच्या हातातून फुगा फुटणार आहे त्या स्पर्धेमधनं बाहेर पडणार आहे. ज्या वहिनीच्या हातामध्ये फुगा असेल त्या वहिनी स्पर्धा कंटिन्यू खेळत राहणार आहे. ओके, आले लक्षात? फुगे अजून दुसरे फुगे घ्यायचे सगळ्या वहिनीच्या हातात आहे. आणि म्युझिक स्टॉप करा, स्टॉप करा. ज्या वहिनींच्या हातामध्ये फुगे शेवटपर्यंत राहतील त्या पुढचा खेळ खेळत राहतील, बाकीच्या वहिनी बाद होतील. त्याच्यामुळे खेळताना व्यवस्थित खेळा आणि लक्ष द्या. ज्या वहिनी बाद होणार आहेत त्यांनी आपल्या भावाकडनं आपल्या बहिणीसाठी जी वस्तू दिली जाते, मानाची पैठणी दिली जाते, ती आपल्या भाऊंच्या हस्ते दिली जाते. आपल्या हातातील फुगा फुटल्यानंतर व्यवस्थित आपल्या भावाकडनं आपली भेट घ्यायची आहे, पैठणी घ्यायची आहे आणि मग आपल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. एकदा आपल्या हातातील फुगा फुटला की दुसऱ्या वहिनींच्या हातातील फुगा फोडायला जायचं नाही. आणि लक्ष द्या, सगळ्या वहिनी फोडायचं आहे. फुगा फुटला की खाली जायचंय, फुगा फुटला की खाली जायचंय, फुगा फुटला की खाली जायचंय. फुगा लपवायचा नाही. ओ वहिनी, चष्मेवाली वहिनी, ओ वहिनी, ओ वहिनी, बात कर माझ्या हातातील. ओ बात केलं जाईल ना तुम्हाला, फुगा वरती धरायचा आहे. ओ फुगा फुटला की बाद, एक्सक्यूज कुणाला नाही. फुगा फुटला की बाद, फुगा फुटला की बाद, ऑब्जेक्शन कुणालाही घेऊ दिलं जाणार नाही. पटकन फुगा फुटला की बाद. इकडे या, या साईडला सरका. रियाताई सगळ्यांना इकडे सरकवा. फुगा फुटला खाली बसायचंय. Music stop.
तर मैत्रिणींनो, तुम्ही सगळे ते व्हिडिओ बघितले. तर त्या दिवशी मी ही सुंदर अशी पैठणी जिंकलेली आहे एका खेळामध्ये. तर तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही साडी मिळालेल्याचा आनंद माझा वेगळाच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.